कालच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थान या राज्याविषयी General Knowledge पाहिलेले आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर जो महाराष्ट्रातला जिल्हा आहे त्याच्याबद्दल General Knowledge म्हणजे सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहूया. आजचा पहिला प्रश्न आहे पूर्वीचं नाव. मग छत्रपती संभाजीनगर या शहराचं पूर्वीचं नाव काय होतं? तर पूर्वीचं नाव होतं औरंगाबाद. काय नाव होतं? औरंगाबाद. मग ह्या छत्रपती संभाजीनगर याला काय म्हणून ओळखलं जातं? तर छत्रपती संभाजीनगर या शहराला 52 दरवाजाचे शहर म्हणून ओळखलं जातं. काय उत्तर आहे त्याचं? तर 52 दरवाजाचे शहर, 52 दरवाजाचे शहर. आपल्याला सामान्य ज्ञानामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आवर्जून विचारले जातात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला काय प्रसिद्ध आहे? तर छत्रपती संभाजीनगरला हिमरू शाली प्रसिद्ध आहे. काय प्रसिद्ध आहे? तर हिमरू शाली. कोणत्या शाली? तर हिमरू शाली प्रसिद्ध आहे छत्रपती संभाजीनगरला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे खूप मोठं मंदिर आहे आणि ते महाराष्ट्रातलं प्रसिद्ध मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव आहे घृष्णेश्वराचे मंदिर. कोणते मंदिर? तर घृष्णेश्वर हे मंदिर प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे लेण्या पण प्रसिद्ध आहेत. आपण सगळ्यांनी त्याची नावं सुद्धा ऐकली असेल. तर वेरूळ आणि अजिंठ्याची लेणी, वेरूळ आणि अजिंठा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे थंड हवेचं ठिकाण आहे. त्या थंड हवेच्या ठिकाणाचं नाव आहे म्हैसमाळ. ओके, काय नाव आहे? म्हैसमाळ. थोडं पॉज कर सर.
झालं.
त्या थंड हवेचं ठिकाण आहे म्हैसमाळ. त्यानंतर तिथे एक प्रसिद्ध किल्ला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे एक प्रसिद्ध किल्ला आहे आणि त्या किल्ल्याचं नाव आहे दौलताबाद. अनेक जण सहलीसाठी तिथे गेलेले असणार आहे. दौलताबाद हा प्रसिद्ध किल्ला छत्रपती संभाजीनगर येथे आहे. आता पहा, छत्रपती जसं महाराष्ट्राची राजधानी मुंबई, भारताची राजधानी दिल्ली आहे, तशीच महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर याचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो. मग कोणती राजधानी आहे ती? तर पर्यटन राजधानी आहे. छत्रपती संभाजीनगर ही पर्यटन राजधानी आहे. कोणती राजधानी आहे? पर्यटन राजधानी. अशा प्रकारचं छत्रपती संभाजीनगर या शहराच्या General Knowledge आहे, सामान्य ज्ञान आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचं सुंदर General Knowledge पाहूया की जे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी आणि भविष्यातल्या वेगवेगळ्या भरतीसाठी फार महत्त्वाचं आहे. Thank you.